नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव Pushkar Sunil Kulkarni आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गांबिया या देशाच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. गांबिया हा देश आफ्रिकेच्या पश्चिम किनारपट्टीवर वसलेला देश आहे. गांबिया देशात पाषाणयुगात वोलोफ जमातीच्या वोलोफ या आदिवासी जमातीच्या पूर्वजांनी अनेक खडकाळ स्तंभाकृती खांब कोरून ठेवलेले होते. तिथे तिथे अवशेष त्याचे अजूनही दिसून येतात. त्या खडकाळ रचना तिथे अजूनही आढळून येतात. इसवी सनाच्या बाराव्या शतकात तेथे मंडिन्का या आदिवासी जमातीचे आगमन झाले. ही या जमातीचे लोक आज बहुसंख्येने या गांबिया देशात राहतात. गांबियाची बहुसंख्य लोकसंख्या ही या मं मंडिन्का जमातीची आहे. मं मंडिन्का जमात ही म माली तसेच सेनेगल या अल्जेरिया यासारख्या शेजारी देशांमधून तिथे वास्तव्यास आलेली होती. तेथे इसवी सनाच्या पंधराव्या शतकात गांबिया हा देश हा माली साम्राज्याचा भाग बनला. माली साम्राज्याचा युरोपियन देशांबरोबर गुलामांचा व्यापार चालत असे. कालांतराने युरोपियन देशांनी गुलामांच्या व्यापाराला बंदी घातली व इंग्रजांच्या नौसैनिकांची जहाजे, नौदलाची जहाजे, इंग्रजांची नाविक सेना ती इथे समुद्रात गस्त घालत असे. त्या तसेच या अटलांटिक महासागरात गस्त घालणाऱ्या नौका या तेथे टेहाळणी करत असत. या टेहाळणी नौका गुलामांचा व्यापार करणाऱ्या जहाजांना अडवत असत व तेथून व तेथून गुलामांची मुक्त मुक्तता करून त्यांना परत गांबियामध्ये सोडत असत. यामुळे मालीचा गुलामांचा व्यापार थंडावला होता. गुलामांचा व्यापार मा मालीमधून हा मोठ्या प्रमाणात बंद झाला. त्या त्यानंतर इथे इसवी सनाच्या सतराव्या शतकात तसेच अठराव्या शतकाच्या अखेरपर्यंत तेथे युरोपियनांचे वर्चस्व आफ्रिका खंडात वाढू लागलेले होते. गांबिया देश हा इंग्रजांची वसाहत बनला. एक एकोणीसशे पासष्ट सालापर्यंत गांबिया हा इंग्रजांची वसाहत होता. दुसऱ्या महायुद्धानंतर एकोणीसशे पासष्ट साली गांबियाला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळाले. गांबिया हा देश एकोणीसशे सत्तर साली प्रजासत्ताक बनला. नंतर कालांतराने तिथे काही काळ राजकीय अस्थिरता होती. गांबिया देशात अरब तसेच माली साम्राज्यामुळे इस्लामचा प्रसार झालेला होता. त्यामुळे हा हा एक इस्ला इस्लाम धर्माचा प्रसार झालेला एक मुस्लिम देश आहे. गांबियाची बहुतांश लोकसंख्या बहुसंख्य लोकसंख्या ही मुस्लिम आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.